ऐका, उद्या नाही, कसं आहे
हो, उद्या
मला मला संबंधच कसा आहे
त्यांनी सांगण्या गेला. ऐका, आम्ही आश्वासन दिला द्याल तुमचं उद्या होणार जाईल तर असं नाही पाटील.
मला कटपर्यंत कुठपर्यंत निघेल मला याचा मार्ग काढायचा, दुसरं काहीच नाही.
एका आठवड्याच्या आत ऐका की, ऐका की याचा याचा ऐका ना, याचा निर्णय आम्ही एक आठवड्याच्या आत देऊ, पण हे कसं झालंय ते उद्या नाही तर पुढे
मला कोणाच्या बाबतीत तक्रार करायची नाही मुळात मला काही संबंध नाही, फक्त या माणसाला लाभ मिळावा एवढंच आपली अपेक्षा आहे.
हा, काय काय
सांगू.
हा, हे काय कसं काय दिसणार झाले हे आम्ही वरिष्ठ
झालं ते माहीत व्हायला पाहिजे आधी.
हां
ते कसं दिसेल किंवा कसं दिसणार नाही हे तुमचा विषय राहिला.
कार्यालयाला विचारून सांगतो.
हां
फक्त ऑनलाईनला कसं नाव दिसेल आम्हाला बघायचं.
हा.
बरोबर आहे.
ते तुम्ही कोण्या पद्धतीतून तुमचं कशामुळे रिजेक्ट केल्या, काय केल्या, काय नाही आम्हाला
कसं वगळलं, कोण वगळलं,
काय अडचण
माहित नाही.
हां
म्हणजे तांत्रिक बाजू
काय?
फक्त या लाभार्थ्याला लाभ मिळावा एवढी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
काय आहे ते,
ठीक आहे, ठीक आहे पाटील, एवढं एवढं आमची विनंती आहे प्रशासन.
बाकी आमचा संतोष तुम्हाला संतोष नाही, किंवा आम्हाला आम्ही तुम्हाला त्रास द्यावा म्हणायची आमची भावना नाही, किंवा आम्ही तुम्हाला निवेदन देखील नाही.
ऐका की पाटील साहेब, प्रशासनातर्फे ऐका की प्रशासनातर्फे आमची विनंती आहे.
अहो साहेब विनंती नाही हो, माझी सुद्धा विनंती राहील, फक्त मी हे वेता माणूस घेऊनच आलो तुमच्याशी.
हा नाही नाही, गावासाठी म्हणाले तुम्ही, एकल्यासाठी म्हणून आले तुम्ही, तुम्ही स्वतःसाठी बोलून आले.
या लोकांनी मला पैसे दिले, त्या लोकांचं पालन करायचं, आपलं दुसरं काम आहे.
मी स्वतःच तुम्हाला
ठीक आहे, ते वेळ द्या, वेळ द्यावा लागते प्रशासनाला. तुम्ही सम हां
मला आठ दिवसामध्ये आता हे उद्या काय कारण आहे ते तुम्ही झालं तर ते
हा, ते कारण माहिती होईल त्यांचं.
पांडे उद्या आज हो म्हणून मला परेशान करा.
उद्या काय दिसणार ते सांगू तुम्हाला, पण
हां
त्याच्यावर काय करताय ते जे होईल ते.
जे जेव्हा होईल त्याच्यावर कारवाई जी होईल ते आता एन I C तुम्हाला, त्यात काय विस्तार काय करू सांगतो.
हा, कारण की एखाद्या वेळेस ऑनलाईनची बाजू राहते
ऑनलाईनच्या बाजू त्यात
बरोबर आहे, तसं करतो
त्याच्यावर तोडगा काढू आपण, जे काही कारण असेल ते त्याच्यावर.
हम्म.
काही तोडगा काढा तुम्ही, फक्त या माणसाचं नाव दिसायला पाहिजे ऑनलाईन.
ठीक काय
का तर या वयाचे साठ वर्ष निघून गेल्या माणसाला, या कोण्या घरात राहते.
सांगितलं ते आलते हो काल आमच्या काय
हे बघा तुम्हाला साहेब सत्य परिस्थिती, मी काय असं मी काय नाही हो, तुम्हाला त्रास द्यावा म्हणायचं नाही. या माणूस आता या कोण्या घरात राहते हे परिस्थिती बघा. मुळात त्रास द्यायची आमचं तुम्हाला अजिबात इच्छा नाही.
म्हणलं की होणार.
हां नाही बरोबर.
अशी लाभार्थी राहून गेले आणि एखाद्या दुसऱ्याच माणसाला भेटून भेटू द्या, हरकत नाही, भेट प्रत्येकाला भेटू, आमचं म्हणणं नाही.
बाकी कोणालाही भेटू, खरा लाभार्थी वंचित राहू, बाकी काय. हा, बाकी कोणालाही काही विषय.
लोक म्हणजे डाकोरे पाटील कुठून
काहीच केलं नाही.
मामा, नाव सांगा, कुठले आपण?
आपण हिप्परगा माळ, नाव माधवराव भाऊराव डाकोरे.
हां, हं. कोणत्या कारणास्तव बिलोली पंचायत समितीला आलता?
हे घरकुल, ते घरकुलसाठी साहेब.
हां.
घरकुल दीड वर्षापासून झालं, फिरून फिरून पायाला जोडा राहिला नाही.
हं. साहेब, अ, लोकप्रतिनिधी सरपंच हिप्परगा माळचे.
हिप्परगा माळ येथील लाभार्थी माधवराव भाऊराव पाटील डाकोरे या लाभार्थ्याचं घरकुल दोन हजार एकोणीसच्या डपत्रकामध्ये या लाभार्थ्याचं नाव असूनसुद्धा या लाभार्थ्याचं नाव वगळण्यात आलेलं आहे. तर ते ऑनलाईनला दिसत नाही. आमच्याकडे यादी आहे आणि सर्व आहे, ते ऑनलाईनला का दिसत नाही आणि ह्या आम्हाला एक या उलगडा पाहिजे किंवा या ऑनलाईनला कसं दिसेल यासाठी आज एक ठे थोडंसं छोटंसं आंदोलन किंवा या ठिकाणी बसलो होतो बी डी ओ साहेबाच्या कॅबिन चेंबरसमोर.
चेम चेंबर समोर.
तर आश्वासित की असं केले आहे की विस्तार अधिकारी यांना किंवा त्यांनी म्हटले आठ दिवसामध्ये तुमचा काही जो काही विषय असेल या घरकुलाचा तो मार्गी लावून तुम्हाला निश्चितपणाने आम्ही आश्वासित करू, असे एक आश्वासन दिल्यामुळं आज हे आंदोलन आम्ही आज थांबवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हा आमचा जर प्रश्न मिटत नसेल तर निश्चितच या तालुक्याला नव्हे तर सगळ्या अख् अख्ख्या जिल्ह्याचा जो काही विषय आहे या अशा संबंधित ज्या ज्या लाभार्थ्यांना घर यादीमध्ये नाव असूनसुद्धा ज्या ज्या लोकांचं वगळलं आहे ते त्या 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 लोकांना न्याय मिळावा यासाठी मी माझा उठाव राहणार आहे. अख्ख्या तालुक्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं तीनशे ते चारशे लोकांचा हा असा परिंडा आहे, म्हणजे किंवा आज तीनशे ते चारशे लोकांचं लाभार्थी या अशा घरकुलापासून वंचित आहे. आज बघितलं तर असाल तर आमच्या या लाभार्थ्याला एवढा खूप दयनीय अवस्था आहे आमच्या लाभार्थ्याची, अक्षरशः घर राहायला नाही आणि मुलगा काम घरी काम नसल्यामुळं मुलगा मुलगासुद्धा त्या वृद्ध आईवडिलांना सोडून बाहेरगावी कामाला गेलेला आहे, तर त्यांना राहण्याची सुद्धा व्यवस्था सोय व्यवस्था नाही. अशा जर मा अशा जर व्यक्तींना जर या ज्या गोष्टीचा योजनेचा लाभ मिळत नसेल तर मग ह्या योजनेचा पासून आम्हाला <coughs> आम्हाला अधिकार आहे. त्यासाठी विनंती केलो आहे, तर आज बी डी ओ साहेबांना सुद्धा विनंती केली आहे, विस्तार अधिकाऱ्यांना केली आहे. जर अन्यथा या जर आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी जर आमचा हा लवकर प्रश्न मार्गी लावत नसतील तर मग येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन किंवा जोरात जोरदार आंदोलन होईल आणि या आंदोलनाचा रोष.
रामसेवक.
उपोषणाला बसणार माधवराव डाकोरे. या या जर आठ दिवसात जर काम होईना गेलं, उपोषणाला बसणार माधवराव भाऊराव डाकोरे, हिप्परगा माळ, घरकुलसाठी.